ही आहे एक कुटी मिशन ज्याच्यामध्ये आपण चारा बारीक केला जातो. तर हे पहा मित्र, हे पूर्ण मिशन आहे आणि हे जे तुम्हाला गोल दिसत आहे तर हे काय करतं, आत चाराला खेचतं आणि खेचण्यानंतर मित्रांनो ह्या पद्धतीने इकडे बाहेर येते. तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथून हा चारा हितवर येतो. आणि मित्रांनो हा आहे ब्लेड, हा खूपच डेंजर ब्लेड आहे मित्रांनो. आणि हे ब्लेड काय करतं, हा चारा बारीक केला जातो. तर ह्या अशा पद्धतीने मित्रांनो चारा बारीक होतो. तर आपल्याला काय करायचं की आता तो फोन ह्या मिशनमध्ये घालायचा आणि बघायचं की हे ब्लेड त्या फोनचं काय करतो. तर हा फोन आहे तो तुम्ही पाहू शकता, एकदम नवीन फोन आहे आणि सध्या हा बंद आहे, त्यासाठी आपण हा आता यूज करणार आहोत. तर ह्याच्यामध्ये एक बॅटरी आहे, त्या अगोदर आपण काढून घेऊयात. तर ह्याच्यामध्ये अशा प्रकारे एक बॅटरी असते मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही एक बॅटरी आहे आणि आता आपण ही बॅटरी काढून घेऊयात. ओके, कारण की मित्रांनो ही बॅटरी ब्लास्ट देखील होऊ शकते त्या. तर हे बॅटरी आपण आता बाहेर काढूयात. ओके, तर हे बॅटरी आपण इथं ठेवून घेऊयात. आणि हा आहे फोन, तुम्ही बघू शकता मित्रांनो, ह्याच्यामध्ये सिम बसतात, एक मेमरी कार्ड बसते. ओके, दोन सिम आणि एक मेमरी कार्ड बसते यात. तर आता आपण काय करूयात की ह्याला बंद करूयात. ओके, तर चला मग आता आपण हा मिशन चालू करूयात. तर आता आपण हा स्विच ऑन करूयात. ओ my God guys, light गेलेली आहे, त्यामुळं ही मिशन आता चालू होणार नाही. ओ काय हे काय झालं?